नमस्कार मंडळी, KirtiDelights andLife या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रंगीबेरंगी एकदम मस्त कोशिंबीर बनवणार आहोत. तर तुम्ही कोशिंबीर पण म्हणू शकता, Kachumbar पण म्हणू शकता, सलाद. तर आपल्या जेवणाची चव वाढवते. तर मी ना पत्ताकोबी इथे स्वच्छ धुवून घेतली आहे आणि चॉपरमध्ये आपण बारीक करून घेऊयात. एकदम सिंपल रेसिपी आहे, कोणताही फूड कलर मी इथे वापरलेला नाही. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथे चॉपरमध्ये पत्ताकोबी छान बारीक करून घेते. हिवाळ्यात भरपूर हिरव्यागार भाज्या भेटतात. तर मी ना एकदम आता थंडीच्या दिवसामध्ये छान असं Kachumbar बनवून घेते. तर मी इथे पत्ताकोबी छान बारीक करून घेतली आणि थोडी उरलेली होती ती यामध्ये घालते आणि बारीक कांदा आपण यामध्ये घालूयात आणि ते पण चॉपरमध्ये बारीक करून घेऊयात. तर मी इथे कांदा आणि पत्ताकोबी एकत्र चॉप करून घेते. त्यानंतर आपल्याला यामध्ये कॉर्न पण घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे व्हेजिटेबल्सचा वापर करू शकता. मी इथे कॉर्न पण घातलेले आहेत आणि चॉपरमध्ये बारीक करून घेऊयात. तर हे सुद्धा बारीक झालेले आहेत. तर टमाटर, कोथिंबीर आणि 2 हिरवी मिरची. तर मी इथे हिरवी मिरची कमी तिखट हिरवी मिरची वापरलेली आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. व्हेजिटेबल्स चॉप करून माझे हात दुखायला लागले तर मला यांनी थोडी मदत केली. तर बघू शकता टमाटर आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर पण मी बारीक करून घेतला आहे आणि बीट पण मला यांनी किसून दिलेला आहे. तर यामध्ये बीट पण घालूयात. तर बीटने आहे ना आपल्या कचुंबरला एकदम मस्त नॅचरली कलर येतो. इथे कोणताही फूड कलर मी वापरलेला नाही. तर कचुंबरला मस्त आपण लसणाचा तडका देऊयात. तर तुम्ही Kachumbar असंच मीठ वगैरे टाकून खाऊ शकता, पण थोडासा तडका जर दिला तर कचुंबरला आणखी छान चव येते. तर मी इथे ऑलिव्ह ऑइलचा वापर केला आहे. तुम्ही घरी वापरतो आपण रेग्युलर, तो कोणताही तेल इथे वापरू शकता. तर मी इथे 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, जिरं घातलं आहे आणि थोडासा लाल तिखट पावडर घालूयात, कारण मी इथे कमी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. तर मी इथे लाल तिखट थोडासा घातलेला आहे. तर आपण तडका घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात मस्त कोशिंबीर. आणि मी इथे रॉक सॉल्ट, ब्लॅक रॉक सॉल्ट आहे तो मी यामध्ये घालते. तुम्ही साधा आपला रेग्युलर वापरतो आपण मीठ, तो पण यामध्ये घालू शकता. तर मी इथे अर्धा लिंबू पण पिळून घेते. तर आपला हा Kachumbar रेडी आहे, मस्त आहे. हा Kachumbar आपल्या घरात जे पण बनलेलं असेल, भाकर, चपाती, भात, पुलाव, सगळ्या पदार्थासोबत आरामात हा Kachumbar खाता येईल. तर मी इथे ताटामध्ये वाढून घेते. तर मी इथे मल्टीग्रेन चपाती बनवलेली आहे, छान कडक क्रिस्पी. यांना अशीच मल्टीग्रेन चपाती आवडते, तर मी बनवून घेतलेले आहे. Kachumbar, श्रीखंड आणि पुलाव पण बनवलेला आहे, तर पुलावसोबत पण छान लागेल. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. एकदम इझी रेसिपी आहे, 5 मिनिटात होते. टिफिनला पण आपण कचुंबर आणि चपाती देऊ शकतो. तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच छान छान नवीन नवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि खात राहा.